मंत्री छगन भुजबळ तसंच अतुल सावे हे सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असून इथल्या कार्यक्रमांना ते उपस्थित राहतील.
राज्याचे गृहनिर्माण आणि इतर मागास बहुजन कल्याण विभागाचे मंत्री अतुल सावे हे 3 आणि 4 ऑगस्ट रोजी सोलापूर जिल्हा दौऱ्यावर येत असून शनिवार दिनांक 3 रोजी सायंकाळी 6 वाजता आरण तालुका माढा इथं त्यांचं आगमन होईल. त्यानंतर ते शासकीय विश्रामगृह सोलापूर इथे रवाना होतील. यानंतर रविवार दिनांक 4 रोजी सकाळी 11 वाजता सोलापूर येथून शासकीय वाहनानं त्यांचं आरणकडे प्रयाण होईल. दुपारी 12 वाजता आरण इथं आगमन आणि संत शिरोमणी सावता महाराज भक्तनिवास वास्तुशिल्प भूमिपूजन सोहळ्यास उपस्थिती आणि त्यानंतर आरण येथून वाहनानं छत्रपती संभाजीनगरकडे त्यांचं प्रयाण होईल. दरम्यान राज्याचे अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ हे रविवारी सोलापूर जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. रविवारी दिनांक 4 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजता आरण तालुका माढा इथं त्यांचं आगमन होईल आणि संत शिरोमणी सावता महाराज भक्तनिवास आणि वास्तुशिल्प भूमिपूजन सोहळ्यास उपस्थिती असेल आणि दुपारी 3:30 वाजता वाहनानं ते मुंबईकडे रवाना होतील.